बालाघाटसह बीड जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते डॉ.बाबुरावजी जोगदंड यांचा दिनांक दहा जुलै रोजी अनेक सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉ.बाबुराव जोगदंड यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अनेक सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त जिव्हाळा अनाथ आश्रम, भाजी मंडी, बीड या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून व्यर्थ खर्चाला बाजूला सारत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी रक्त देत वाढदिवस साजरा केला. तसेच सायंकाळी जिव्हाळा बेघर निवारा केंद्र या ठिकाणी अनाथ लोकांसाठी अन्नदान करून वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉ. जोगदंड हे सातत्याने सामाजिक कार्यात असून गोरगरीब लोकांना कायमच मदतीचा हात देत असतात. त्यांच्या या सामाजिक कार्याच्या मार्गावर चालत त्यांच्या समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी देखील सामाजिक उपक्रम राबवून डॉ.बाबुरावजी जोगदंड यांचा वाढदिवस साजरा केला.
आमचे ज्येष्ठ नेते डॉक्टर बाबुरावजी जोगदंड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आतापर्यंत पन्नास पंचेचाळीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजून येणारच आहेत. पाच वाजेपर्यंत चालू आहे.
Birthday to you, happy birthday to you doctor Jogdand Saheb, happy birthday to you. आज आपल्या जिव्हाळा परिवारामध्ये डॉक्टर जोगदंड सरांच्या वाढदिवस सर्व अनाथ बेघर यांना अन्नदान करून आणि भव्य रक्तदान करून हा वाढदिवस या जिव्हाळा परिवारामध्ये साजरा झाला. तर त्यांना वाढदिवसाच्या प्रचंड शुभेच्छा. त्यांना येणारा काळ भरभरून यश आणि आनंद घेऊन येवो, त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी आमच्या जिव्हाळा परिवाराच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यांचा वाढदिवस या ठिकाणी ह्या कंपनीने इतका छान पद्धतीने वाढदिवस साजरा केला त्याबद्दल ह्या त्यांच्या शिलेदारांचं देखील अगदी मनापासून आमच्या जिव्हाळा परिवाराकडून आभार आणि खूप खूप धन्यवाद.